कमीत कमी 20 मुलं असतील तर तिसरी भाषा शिकण्याचीही मुभा, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. 3 भाषा अनिवार्य असल्यानं हिंदीची निवड. काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटेंचा पक्षातील पदांचा राजीनामा, 22 एप्रिलला भाजपमध्ये प्रवेश. 2017च्या युतीवेळी उद्धव ठाकरेंनी दगा दिला, संदीप देशपांडेंचा आरोप. ठाकरेंनी कोणतीही अट ठेवलेली नव्हती, ठाकरे बंधूंच्या युतीवर राऊतांचं स्पष्टीकरण. अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणाचा आज निकाल. दोषी बडतर्फ पोलीस अभय कुरुंदकरच्या शिक्षेचा अंतिम निर्णय आज होणार. बीडमधल्या तरुणीची महिनाभरापूर्वी छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून आत्महत्या. आईकडनं एकनाथ शिंदेंना पत्र लिहून कारवाईची मागणी. कर्नाटकचे माजी डीजीपी ओम प्रकाश यांची हत्या. डीजीपींच्या हत्येनं उडाली खळबळ. बंगळुरूमधल्या निवासस्थानी सापडला मृतदेह. जालन्याच्या वजीरखेड गावामध्ये कीर्तन मंडप भाविकांच्या अंगावर कोसळला. 20 ते 25 भाविक जखमी. वातावरणातील बदलांमुळे येत्या काही दिवसात मुंबईतील तापमानात 2 ते 3 अंशांनी वाढ होणार. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन.